कल्याण डोंबिवली महापालिकेत समाविष्ट केलेल्या 27 गावांच्या प्रश्नी आता सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल झाली आहे. गुरुवारी दाखल झालेल्या या याचिकेमुळे केडीएमसीच्या निवडणुका लांबणीवर जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या याचिकेवर येत्या 7 ऑक्टोबरला सुनावणी होणार आहे. या गावांपैकी 18 गावे वगळण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला होता. मात्र या निर्णयाला हायकोर्टाने स्थगिती दिली आहे. आता ही स्थगिती उठवावी आणि 27 गावांना महापालिकेत ठेवू नये, तसेच या गावांवर निवडणुका लादू नयेत, अशी मागणी सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीने सर्वोच्च न्यायालयाकडे केली आहे. 27 गावांच्या विकासासाठी समिती गेली 42 वर्षांपासून लढा देत आहे. या लढ्याचे नेतृत्व सुरुवातीला स्वर्गीय दिबा पाटील आणि रतन म्हात्रे यांनी केले होते. आता भिवंडीचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या पुढाकाराने समितीने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. 1983 साली स्थापन झालेल्या महापालिकेत ही गावे समाविष्ट करण्यात आली होती. 2002 साली तत्कालीन आघाडी सरकारने गावे महापालिकेतून वगळली. 2015 साली पुन्हा समाविष्ट झाली. त्यानंतर महाविकास आघाडी सरकारने 27 पैकी 18 गावे वगळण्याचा निर्णय घेतला. मात्र या निर्णयावर हायकोर्टाने स्थगिती दिल्याने आता वाद सर्वोच्च न्यायालयात पोहोचला आहे. याचिकेच्या पार्श्वभूमीवर समितीचे सहसचिव सुमित वझे यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. त्यांनी सांगितलंय की 27 गावांना महापालिकेत राहायचे नाही आणि स्थानिक जनतेचाही याला विरोध आहे. अलीकडेच प्रभाग रचना जाहीर झाल्यावर या 27 गावांमधून 3500हून अधिक हरकती नोंदवण्यात आल्या आहेत. समितीच्या न्यायालयीन लढ्यामुळे केडीएमसीची निवडणूक लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. आता सर्वोच्च न्यायालय या प्रकरणी काय निकाल देते याकडे केडीएमसी प्रशासनासह 27 गावातील नागरिकांचे लक्ष लागले. THE POLICE NEWS BUREAU, Kalyan Dombivli.